आणि अजून कोणी पाहणी पण केली नाहीये.
हे कसं बाजू आता प्रत्येकच झाडाखाली गळ झाली.
प्रत्येक झाडाखाली आहे साहेब, याच्यापेक्षा अतोनात आहे. आता हा रोडवरचा शेत होता म्हणून आम्ही हा निवडला, पण इतर शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे जे झाडाला पिवळे फळ आहे, हे पूर्ण जमिनीवर येणार आहे.
तर हे सततच्या पावसामुळे एक तर सुरू झालं हे आणि कालच्या हवाधूनमुळे याच्यामुळे ते वाढलं.
हे बघा साहेब, झाडं तोडली साहेब.
आणि आता हे जशी बाकीचे खालती पडले, हे हळू 2-3 हे सगळे पडले. तर तो हे साठे खास चारदा सांगितलं त्याला, झडपा लागते त्याला.
आम्ही काल निवेदन पण दिले आहे साहेब सगळ्यांकडेच, म्हणजे तुमच्याकडे आहे, तहसीलदार साहेबाकडे, साठे साहेबाकडे.
हे महत्वाचा विषय आहे.
काल मंगशाचे निवेदन, काल मंगशाचं निवेदन दिलं आहे साहेब तुम्हाला सगळ्यांना, डिस्पॅच मध्ये टाकलं आहे आम्ही.
नाही, मी स्वतः कलेक्टर साहेबाकडे परवा नुसार संत्र्याची गळ होणं, संत्र्याचं गारपिटीनी मार लागून संत्र्याचं फळ खाली पडणं हा एक समस्या आहे. ते झाडच खाली पडलं तर काय करा, त्याची तर 8-10 वर्षाची मेहनत वाया गेली ना.
पुरे संत्रा सकट असे जमिनीवर पडले.
नाही मग काय विषय आहे त्याचा, कसा करता?
साहेब, आमचा उदरनिर्वाह त्याच्याच भरोश्यावर आहे.
माहिती
आमची सगळी समस्या त्याच्याच भरोश्यावर. आम्ही कोणाचं कसं कर्ज द्या, कोणाचं हे ते करून आम्ही कसं भागवा आमचा.
नाही, येऊन राहिलं मागं राहिलं
जो व्हॅल्युएशन प्रमाणे आहे.
ते तर ठीक आहे, पण बाकीचे झाड सततची हे पण आहे ना संतधार, त्याच्यामुळे पण तो जो मध्ये हवाधून झाली, वादळी वारा व्हायला, त्याच्यामुळे पुष्कळशा बगीचांमध्ये संत्र्याचे झाडं हे मुळासकट उखडून पडलेले आपल्याला पाहायला मिळते. या सर्वांचा बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत आम्ही संपर्क साधून सर्व अधिकाऱ्यांनी त्यानिमित्ताने आढावा घेतला. पण तपशीलवार पंचनामे हे सकाळपासून चालू झालेले आहे आणि तालुकाच्या विविध अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गावामध्ये असलेले पटवारी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्राम सचिव असतील, हे नक्कीच प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत जाऊन त्यांचं झालेलं नुकसान हे त्यानिमित्ताने.